पुष्पचक्र अर्पण करीत माजी मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, माजी खासदार डॉक्टर हिनाताई गावित व माजी जिल्हा परिषद अध्यक्षा डॉक्टर सुप्रियाताई गावित यांनी बाल शहीदांना दिली भावपूर्ण मानवंदना. भारत देशाला स्वातंत्र्य मिळावे म्हणून इंग्रजांशी झुंज देत नंदुरबार येथे छातीवर गोळ्या खाऊन देशासाठी शहीद झालेले व कमी वय असतानासुद्धा देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात सहभागी होऊन आपल्या प्राणांची आहुती देणाऱ्या नंदुरबार येथील बाल शहीदांच्या स्मारकावर पुष्पचक्र अर्पण करीत माजी आदिवासी विकासमंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, संसदरत्न माजी खासदार डॉक्टर हिनाताई गावित, जिल्हा परिषद माजी अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित यांनी भावपूर्ण मानवंदना दिली. दरवर्षी नऊ सप्टेंबरला हुतात्मा दिवस साजरा केला जातो. त्यानुसार आज दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी शहीद स्मृती समिती आणि जिल्हा पोलीस दल यांच्या वतीने शहरातील व जिल्ह्यातील मान्यवरांच्या उपस्थितीत सामूहिकपणे ही मानवंदना देण्यात आली. शहीद स्मृती समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट रमाबाई शहा, निंबाजीराव बागुल, कीर्तिभाई सोलंकी, प्राध्यापक राजेंद्र शिंदे, अभिजित सरोदे, संदीप चौधरी यांच्यासह राजकीय, सामाजिक व शिक्षण क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. एस के पब्लिक व्हॉइस न्यूजसाठी नंदुरबार जिल्हा प्रतिनिधी सुनील वळवी यांचा स्पेशल रिपोर्ट.